न आवडणारा दुधी सुद्धा आवडीने खाऊ शकताल अशा पद्धतीची जर तुम्ही खीर केली तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी दुधी भोपळ्यापासून पौष्टिक अशी खीर बनवून दाखवणार आहे. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण दुधी भोपळ्याची खीर बघतोय. त्यासाठी मी इथं तीनशे ग्रॅम दुधी घेतलेला आहे, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, ड्रायफ्रुट्स घेतलेत, काजू, बदाम, पिस्ता, साखर घेतली एक वाटी, अर्धी वाटी मी आपली फ्रेश क्रीम घेतली आहे, आपल्या घरच्या दुधावरची साय घेतलेली आहे. मावा मावा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही अशी मलाई टाकू शकता. दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि वेलची पावडर घेतली. तर चला सगळ्यात अगोदर आपण आहे ना दुधी स्वच्छ साफ करून किसून घेऊया. सगळ्यात अगोदर आपल्याला दुधीचा आहे ना मागचा पुढचा भाग काढून घ्यायचा आहे आणि दुधी व्यवस्थित साल काढून घ्यायची दुधीची. दुधी आपला अशा पद्धतीने साफ करून झालेला आहे. तर आपल्याला दुधीची आहे ना टेस्ट घेऊन बघायची, दुधी कडू तर नाहीये ना, व्यवस्थित आहे. आता आपल्याला हा किसून घ्यायचा आहे. कडू असेल तो दुधी घेऊ नका. आता आपण किसून घेऊ. बघू शकता आपला पूर्ण दुधी इथं किसून झालेला आहे. आता आपल्याला आहे ना पटकन कढई ठेवायची आणि त्याच्यात तूप टाकून घ्यायचंय. जास्त वेळ किसलेला दुधी ठेवू नका, नाही तर तो काळा पडतो. आता आपण कढई ठेवू. सगळ्यात अगोदर आपण कढई गरम करून घेतली आणि त्याच्यात जे दोन चमचे तूप घेतले ते व्यवस्थित टाकून घेऊया आणि गरम करून घेऊया हे तूप. बघू शकता आपल्या इथं तूप पण गरम झालेलं आहे. आता आपण जो दुधी किसून घेतलाय तो आपल्याला त्या तुपावर टाकून घ्यायचा. आपल्याला छान आहे ना एक ते दोन मिनिटं दुधी हा छान परतून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये दूध ऍड करायचंय. बघू शकता इथं एक ते दोन मिनिटं झालेत आणि छान दुधी परतून झालेला आहे. त्याचा पूर्ण उग्रासपणा निघून गेलाय आणि तो अर्धवट जवळजवळ शिजला गेलाय तुपामध्ये. आता आपण जे दूध घेतलंय ते दूध आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचंय आणि पहिलं सध्या एवढंच दूध टाकून घेते मी. आपल्याला दुधामध्ये परत शिजवून घ्यायचं, एक छान उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकता इथं छान उकळी आलेली आहे. आता आपण जी साखर घेतली ती आपल्याला साखर ह्याच्यामध्ये ऍड करायची. एक वाटी साखर घेतली, वेलची पावडर घेतली छोटे दोन चमचे, ड्रायफ्रुट्स घेतलेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता, कोणते आवडतात ते. आणि जी ही आपण फ्रेश क्रीम घेतली ती सुद्धा आपल्याला आता ह्याच्यामध्ये ऍड करायची. व्यवस्थित हलवून घेऊया. आता आपल्याला छान शिजवून द्यायची ही. पाच ते दहा मिनिटात आपली इथं दुधी भोपळ्याची खीर तयार होईल. बघू शकता आपली इथं दुधी भोपळ्याची खीर तयार झालेली आहे. आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. बघू शकता पौष्टिक अशी दुधी भोपळ्याची खीर आपली तयार झालेली आहे. ज्यांना दुधी आवडत नाही त्यांनी अशा पद्धतीने दुधीची खीर करून बघा, खूप छान लागती आणि खूप पौष्टिक असती. आणि तुम्ही बनवली की कशी बनली होती ते सुद्धा कमेंट्स करून सांगू शकता. मी दाखवलेल्या दुधीच्या खिरीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.